कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. गणेशोत्सव संपतो न संपतो तोच आता नवरात्रोत्सवाचा वेध लागलाय. या निमित्तानं मंदिराच्या शिखरांची रंगरंगोटी आणि स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. मंदिराच्या छतावरील झुडपे आणि दगडी बांधकामावरील गवत काढून स्वच्छता करण्यात येते. आजपासून मंदिर परिसर आणि आसपासच्या इतर मंदिरांची पाण्याच्या फवाऱ्यांनी स्वच्छता केली जाणार आहे. यंदा बावीस सप्टेंबरला घटस्थापनेने नवरात्रोत्सवाला प्रारंभ होणार आहे. या काळात साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाईच्या दर्शनासाठी वीस लाखाहून अधिक भाविक येण्याची शक्यता आहे. सध्या मंदिर परिसरात गरुड मंडप, नगारखाना आणि मणिकर्णिका कुंडाचे काम वेगानं सुरू आहे. नवरात्रोत्सवातील धार्मिक विधींसाठी गरुड मंडपाचा तात्पुरता वापर होणार असून त्यासाठी खांब आणि अडक बसवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने या उत्सवासाठी सर्व तयारी पूर्ण करण्याचे नियोजन केलंय. भाविकांसाठी सुरळीत दर्शन आणि पूजा करता यावी यासाठी समितीने सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.
काय सांगाल, नवरात्र पुढल्या आठवड्यात होणार आहे, कशा प्रकारे मंदिर प्रशासनाची तयारी सुरू आहे?
अ, सालाबादप्रमाणे अ, शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसची सर्व तयारी सुरू आहे. अ, स्वच्छतेचं काम आपण आधी सुरू केलं होतं. आजपासून संजय मेंटेनन्सच्या अ, सेवाभावी स्वच्छतेचे कामाला सुरुवात होत आहे. अ, त्याचबरोबर अ, पावसानं उसंत घेतल्यामुळं आपण रंगरंगोटी, शिखराच्या रंगरंगोटीचं स्वच्छतेचं काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर अ, मंदिरात स्वच्छतेच्या वेळी अ, दानपेट्यांना धोका होऊ नये म्हणून दानपेट्या सर्व आपण मोजदाद करून अ, स्वच्छतेनंतर ते पुन्हा पूर्ण व्यवस्थित त्या जागेवर व्यवस्थित लावण्याचं आता काम सुरू आहे.
हे चार्जिंग करायला लागते.
अ, त्या मंदिरातील भाविकांच्या सोयीसाठी, येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी अ, आपण दर्शन मंडप पूर्ण कव्हर राहील याची अ, काळजी घेतोय, कारण पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भाविकांसाठी आरोग्य, अ, स्वच्छता आणि पाण्या पिण्याचं पाणी या सोयी उपलब्ध करून देण्याविषयी नियोजन सुरू आहे. मंदिरात विकास कामं सुरू असल्यामुळं ते तात लवकरात लवकर अ, त्या का कामांची पूर्तता करून अ, नवरात्राच्या वेळी दर्शनासाठी पूर्ण अ, क्षमतेनं जागा उपलब्ध व्हावी यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि अ, त्या गरुड मंडपात म्हणजे त्या सदरेवर अ, आई अंबाबाईची पालखी बसते, तर तिथंच ती प- पारंपरिक पद्धतीनं पालखी बसावी या पद्धतीनं आपलं नियोजन आहे. आणि गरुड मंडपाचे खांब आणि कमानी लावून झालेले आहेत. अ, वरती आडे आणि अ, कडीपाट अ, टाकण्याचं काम अ, वेगानं करून अ, देवीचे अ, पालखी सदरेवर बसेल या दृष्टीने आपलं नियोजन सध्या सुरू आहे.
यावेळी भाविकांची किती भाविक भाविक हजर होते, याची संख्या किती असेल आणि यावेळी जे मंदिर प्रशासन हे संघाई जागा आहे, त्या बाबतीत काही नियोजन केलं आहे?
अ, आपण दर्शन रांग भाविकांसाठी यावेळी अ, पूर्ण क्षमतेनं वापरण्याची तयारी केलेली आहे, कारण अ, अकरा दिवसाचा पूर्ण काळ आहे, बावीस सप्टेंबरपासून दसरा दोन ऑक्टोबरपर्यंत. त्यामुळे ह्या अकरा दिवसात अ, नियमित पंचवीस ते तीस लाख भाविक येतात, त्याच्यापेक्षा जास्त संख्या राहील अशी अपेक्षा आहे. अ, आणि पावसाची शक्यता वर्तवली असल्यामुळं पूर्ण आपण शेतकरी संघाच्या हॉल सकट दर्शन रांग आपण अ, नियोजित केलेली आहे. अ, भाविकांच्या सुरक्षेसाठी आपण सुरक्षा कॅमेरे सगळीकडे अ, तैनात केलेले आहेत. शहाण्णव कॅमेऱ्यांबरोबरच नवीन वीस कॅमेऱ्यांचा त्यात जोड दिलेली आहे. ए आय चा वापर करण्याच्या दृष्टीनं I I T Bhopal अ, यांचा मदत घेऊन आपण ए आयचा वापर यामध्ये करत आहोत. फेस रिडिंग कॅमेऱ्याच्या माध्यम माध्यमातून अ, संशयित व्यक्तींचा अ, छडा लावणे किंवा अ, भाविक रांगेत आल्यापासून देवीपर्यंत पोहोचण्याचा वेळ, अ, त्यात भा- दर्शन अ, रांग रेंगाळण्याची कारणं ही सगळी आपण ए आयच्या माध्यमातून अ, स- हे करून अ, त्या जास्तीत जास्त लवकर दर्शन कसं होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहोत.